जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो ते म्हणजे खूप खतरनाक आणि एकदम कडक झालेला आहे. तर तो कसा, कारण अगदी काही दिवसावर सात आठ दिवसावर आपले गणपती बाप्पा जे आहेत ते येणार आहेत आणि त्यासाठी कार्यकर्त्यांची जी चाललेली लगबग, त्याचसाठी आपण एक मंडळाचा लोगो तयार केलेला आहे. आणखी एक मागचे दोन आहेत, तुम्ही बघून घ्या, बघितले नसतील तर. आणि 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 हे आणखी एक लोगो जे आहे ते तयार केलेला आहे. खूप खतरनाक लोगो आहे, बघू शकताच तुम्ही स्क्रीनवर. आणि असा अशा पद्धतीचा जो लोगो आहे तुम्हाला कशा पद्धतीने बनवायचा ते सांगतो. तर व्हिडिओला पासवर्ड आहे, पासवर्ड वन स्टेपमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची जी फाईल आहे पी एल फाईल ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. दाखवतो. त्यासाठी तुम्हाला एक ॲपची गरज पडेल. त्या ॲपचं नाव म्हणजे Pixallab. Pixallab app open करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्ही जर ग्राफिक डिझायनर असाल तर त्यावर काहीतरी आधीचे लोचे असतील ते तुम्हाला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर इथं जे चौथ्या नंबरचं खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल त्याच्यावर जायचं आहे, कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्याच्यानंतर कलर वर क्लिक करायचं आहे आणि इथून एक व्हाईट कलर घ्यायचा आहे. व्हाईट कलर घेतल्याच्या नंतर आता जे मी तुम्हाला पी एन जी दिलेले आहेत, पी एन जी दिलेले आहेत आणि पी एल पी दिलेले आहेत. इथं तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, इथं गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर मी अशा गोल साईजची काही तुम्हाला पी एन जी दिलेली आहे ती इथं ॲड करून घ्यायची आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन हिला फुल करून घ्यायचे. फुल करून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला आणखी एक पी एन जी मी दिलेली आहे, ती म्हणजे काय अशा पद्धतीने आहे. जो डिझाईनला लुक आलेला आहे तो याच पी एन जीमुळं आलेला आहे असं मी शंभर टक्के म्हणू शकतो. तर याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. बघू शकता आत्ता जे आहे ते खतरनाक दिसतंय. आणि त्यानंतर आता जे आहे तुमच्या गणेश मंडळाचं जे काय नाव असेल ते टाकून घ्यायचे इथं. ते टाकल्याच्या नंतर तर मी आता गणेश मंडळाचं नाव घेतो. जे काही तुमच्या गणेश मंडळाचं नाव असेल ते नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन मी फुल करून घेतो. बघू शकता नाव जे आहे ते एकदम कडकरित्या ॲड झालेलं आहे. त्यानंतर आता जे मेन म्हणजे ज्या गणपती बाप्पाचा लोगो आहे त्या गणपती बाप्पाचा फोटो घ्यायचा आपल्याला. मी काय तुम्हाला अशा पद्धतीने फोटो दिलेला आहे. जर तुमच्यापेक्षा याच्यापेक्षा जर तुमच्यापाशी चांगला फोटो असेल तर तुम्ही ते टाकून घेऊ शकता आणि डिझाईनला खतरनाक लुक आणू शकता.
तर आता जे आहे तुमचं जे गाव असेल, शहर असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, त्याचं कुठलं पण नाव टाकून घ्यायचं आहे आणि पुढे टाकून घ्यायचं आहे. आता समजा उदाहरणार्थ अहमदपूरचा राजा असं टाकून घेतलेलं आहे. तुमचं जे गाव असेल त्या गावाचं पण काय अशाच पद्धतीने मिळतं जुळतं टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. बघू शकता नाव जे आहे ते एकदम कडकरित्या ॲड झालेलं आहे. ॲड झाल्याच्यानंतर आता परत मी गॅलरीत जातो आणि हा जो टेक्स्ट आहे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला पण फुल करून घेतो. बघू शकता आता जो आहे तो आपला जवळपास लोगो होत आलेला आहे. त्यानंतर मी परत गॅलरीत जातो आणि जे आपले समई म्हणजे जे मावळे असतात पुंगे वाजवताना ते काही मी अशा पद्धतीने घेतलेत, त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करायचे. फुल केल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं, वर लेअरचं दिसेल तुम्हाला. लेअरच्या ह्याच्यात गेल्याच्यानंतर बघू शकता सर्व लेअरला लॉक लावायचे आहेत, हे न्यू टेक्स्ट सोडून न्यू टेक्स्ट जे आहेत ते डिलीट करून टाका आणि लेअर ज्या आहेत त्या सर्व लेअरला लॉक लावून घ्या. बघू शकता आता सर्व लेअरला लॉक लावून घेतल्यात. तर आता जी आपली मावळ्यांची पी एन जी आहे पुंग्या वाजवताना हिला असं दाबून धरायचं आणि त्यानंतर खालच्या साईडला आणून इथं दुसऱ्या लेअरच्या दोन्ही लेअरच्या मधात आणून सोडायचं. त्यानंतर बघू शकता ह्या ज्या आहेत ते आपले जे मावळे आहेत ते अगदी खतरनाक पद्धतीने सेट होऊन जातील. आणि आता तुम्हाला जरी ही पी पी एल आपली डिझाईन सेव्ह करायची असेल वर शेअरवर क्लिक करायचं आहे, इथं पी एन जी करायचं आहे, इथं अल्ट्रा आणि सेव्ह करायचं आहे. तर डिझाईन कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओ. आणि तुम्ही आत्तासुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर धन्यवाद.